शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आर्वी तालुक्यामध्ये आलेलो आहे. येथे शेतकऱ्याने केळीची लागवड करून जवळपास 2.5 ते 3 महिने हे झालेले आहे आणि याची नेमकी संगोपन कशा प्रकारे सुरू आहे तर शेतकऱ्यांच्याच भाषेमधून आपण ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
शेतकऱ्यांना तुमचे नाव सांगा.
माझं नाव नारायण महादेवराव भागवत, राहणार बेनोडा, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा.
जिल्हा वर्धा. तर केळी लागवड करून दादा सध्याच किती दिवस झाले दादा आपले?
मी 7 नोव्हेंबरला याची लागवड केली.
हां, 7 नोव्हेंबरला लागवड केलेली आहे.
हां हां हां.
तर आता सगळ्यात महत्त्वाचं येते की तुम्ही जे केळीचं उत्पन्न घेता, आता मागच्या वर्षीसुद्धा घेतला, यावर्षी पण घेत आहात, तर तुमच्या भागामध्ये केळीला भाव वगैरे कसा काय असतो सध्यास?
सध्या आता मागच्या वर्षीचा आम्हाला चांगला भाव मिळाला, 16पासून 18पर्यंत.
अच्छा, आणि बऱ्यापैकी आपल्याला नफा चांगला राहिला, तर म्हणून यावर्षीसुद्धा आपण लागवड केलेली.
नफा चांगला झाला. नवीन लागवड केली.
तर मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी तुम्हाला रोपाची जी क्वालिटी वगैरे आहे तर हे कशी काय वाटत?
हा, मागच्या वर्षीच्या तुलनेत रोपाची क्वालिटी एकदम चांगली आहे आणि रोप एक समान वाढत आहे. मागच्या वर्षीचे जे लहान मोठे लहान मोठे होत होते, यावर्षी पाटील बायोटेकचे रोप घेतले मी आणि समान वाढ आहे, एकसारखी वाढ आहे.
एक समान. अच्छा, एकसारखी वाढ आहे. तर आता महत्त्वाचं येतं हो का, म्हणजे तुम्हाला एकंदरीत फायदासुद्धा दिसून आलेला आहे.
आणि खांड्यासुद्धा कमी आल्या मागच्या वर्षीपेक्षा.
तर आता आपण व्यवस्थापनेबद्दल जर बोलायचा विचार केला तर आपण व्यवस्थापनामध्ये आपण काय काय केलं सध्याच्या आतापर्यंत आपण
सध्या लागवड झाल्यावर मी 19-19 आणि ह्युमिकची ड्रिंचिंग केली होती.
सुरुवातीला?
हा, आणि 4 ड्रिंचिंग झाल्यानंतर मग 1 महिन्यानं मी याचा खताचा बेसल डोस दिला.
हां हां
बेसल डोसमध्ये DAP 100, MOP 50, रिलीजर 5 किलो, हिमाल हॉर्टिकल्चर स्पेशल 20 किलो आणि मायकोडिल 23 किलो असं एकरी प्रमाण टाकून बेसल डोसमध्ये दिला आहे.
हां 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 हां. अच्छा, म्हणजे तुम्ही बेसल डोसमध्ये सगळं मिश्रित करून हे दिलेलं आहे.
हा हा. आणि त्याच्यानंतर अमृत किटची ड्रिंचिंग केली आहे.
अमृत किट पण ड्रेंचिंग केलेली आहे.
हा हा हा, 2 वेळ.
तर एकंदरीत आता आपण जी खताचं व्यवस्थापन केलं, ड्रेंचिंग केली, तर याचा फायदा तुम्हाला कशा प्रकारे दिसून आला? आपल्या शेतकऱ्यांना दाखवायचा, तुम्हाला याचा फायदा काय वाटत आहे याच्यात?
हा, ड्रिंचिंगमुळं तिची वाढ वगैरे आणि तिची ग्रीनरी वगैरे व्यवस्थित वाटून राहिली.
व्यवस्थित. आता याची जर आपण वाढ बघितली तर तुम्हाला समाधानकारक वाढ आहे काही?
हा हा. हो, मागच्या वर्षीपेक्षा तर समाधानकारक वाटून राहिली. हा,
समाधानकारक आहे. तर दादा तुम्हाला आपण जे खताचं व्यवस्थापन आहे, ड्रेंचिंग केली, तर याच्यामध्ये तुम्हाला काय नेमकं वेगळं दिसत आहे आता?
मागच्या वर्षीपेक्षा वेगळं म्हणजे हे काय, याचा जो पोंगा आहे हा सरळ येत आहे.
हां, हा सरळ येत आहे.
हा हा.
हां,
मागच्या वर्षीचं काय आहे ते असं एका बाजूला पडत होता तो.
अच्छा.
हा
तर आता आपण जर संपूर्ण जर झाड बघितलं तर प्रत्येक याचा जो पोंगा आहे तर हा सरळ निघत आहे.
हा हा, सरळ आहे, सरळ आहे. हा
अच्छा, तर आपण जर अजून विचार केला तर यावर्षीचं तुम्हाला जी परिस्थिती वाटत आहे तर ही कसं काय उत्पन्न रास वगैरे कसे काय निघेल, किंवा सुरुवातीच्या परिस्थितीमध्ये याचा जो बुंदा आहे किंवा ज्याची जे पानाची आकार आहे तर हा कसा वाटत आहे तुम्हाला?
हो, सध्या सध्या तर मागच्या वर्षीपेक्षा तर व्यवस्थित वाटत आहे, पण आता समोर आता कशी त्याची वाढ होते तर वाढ चांगली होणारच आहे, कारण आता जर सशक्त रोपं आहे तर वाढ चांगलीच होईल, काही प्रश्नच नाही.
हां, वाढ चांगलीच होणार आहे. आपण जर एकदा फवारणीचा वगैरे विचार केला तर?
हा, फवारणी मी घेतली आहे. याच्या आधी पाटील बायोटेकचं ते एरिना गोल्ड आणि प्रोक्लेम आणि साफ पावडर.
हां. प्रोक्लेम अच्छा, याची तुम्ही फवारणी केली आहे.
याची दोन फवारण्या झाल्या.
म्हणजे कुठे व्हायरस पण असं काही मला आढळून दिसला नाही.
नाही, तसं काही वाटत नाही. नाही.
एकंदरीत जर आपण विचार केला तर पाटील बायोटेकचे प्रोडक्ट वापरून आपल्याला फायदा हा होत आहे.
फायदा आहे. हा.
पण जर बाकी शेतकऱ्यांना सांगायचं जर म्हटलं तर काय सांगू इच्छिता?
आता बाकी शेतकऱ्यांना सांगायचं झाल्यास तर रोपं वगैरे बा पाटील बायोटेकच्या नर्सरीचे खूप चांगले आहे, म्हणजे व्यवस्थित वाढ वगैरे निरोगी.
चांगलं. हां.
आणि पाटील बायोटेकचं जर आपण शेड्यूल वापरलं तर त्यांच्या शेड्यूलप्रमाणे चाललं तर मला तर वाटते का बाकी इतरपेक्षा समाधानकारक आणि खर्च कमी आहे.
हां. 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 तर आपण जर विचार केला तर पाटील बायोटेकचा जो तुम्ही शेड्यूल आता वापरत आहे तर या शेड्यूलनुसार तुमचा फायदा होत आहे का?
हा. हो हो हो.
आता तुम्ही याच्यामध्ये साईडनं मक्का पण लागवड केलेला आहे, त्याच्या
हो, मक्याला पण ते पाटील बायोटेकचं शेड्यूल आहे माझा.
म्हणजे तुम्ही एकंदरीत पाटील बायोटेकचेच प्रोडक्ट वापरत आहे आणि त्यांचंच पूर्णपणे प्रमाणे नियोजन सुद्धा घेत आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हा हा हा.
तर तुम्ही समाधानी आहे का?
पूर्ण समाधान.
पूर्ण समाधानी आहे.
हम्म, हम्म.
तर बाकी शेतकऱ्यांनी याचा उपयोग करायला पाहिजे का?
हो हो हो, नक्की करायला पाहिजे, वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे.
हम्म.
आता तुमच्या 2.5 महिन्यामध्येच तुम्ही केळीमध्ये एकंदरीत समाधानी आहात, तर काही दिवसामध्ये अजून पण जेव्हा याची चांगली ग्रोथ होणार, बुंद.
हा. हा, आता थंडीमुळं त्याची थोडी ग्रोथ कमी आहे.
हां.
आता थंडी निघाल्यानंतर आता व्यवस्थित वाढायला लागेल ते.
हां, ही परिस्थिती सगळ्या शेतकऱ्यांची राहते, कारण थंडीमुळे पीक कोणतं पण कमी वाढतात.
हम्म. हम्म, हम्म. हा हा.
एकंदरीत तुम्ही समाधानी आहेत आणि शेतकऱ्यांना तुम्ही वापरायला सांगू शकता. दादा, तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.